आफ्रिकेच्या घनदाट अरण्यात टायगर वाघोबा सकाळी सकाळी शिकारीसाठी बाहेर पडले. बराच वेळ शोध केला तरी त्यांना शिकार सापडेना. पण थोड्या वेळाने त्यांना एका झाडाखाली एक हरिण विसावा घेत असलेलं दिसलं. मग ते काय म्हणाले, अरे वा, बरे झाले, आपल्याला आता जास्त वेळ शोधाशोध करायला लागणार नाही, कारण हरिण दिसते आहे. म्हणून ते हरणाकडे वेगाने निघाले. पण हरणाला चावूल लागल्यावर ते हरिण पळायला लागले, पण त्याला पळता येईना, कारण बहुतेक ते हरिण आजारी असलं पाहिजे. वाघोबांनी झेप घेऊन त्या हरणाची शिकार केली आणि त्याचे मांस खाऊ लागले. खाता खाता काय झालं, त्या हरणाच्या मांसातलं हाड होतं ना, ते वाघोबांच्या घशात अडकलं. वाघोबा जोरजोरात ओरडायला लागले, विवळायला लागले. तेवढ्यात तिकडून दोन लाडोबा कोल्हे निघाले होते. त्यांनी बघितलं, अरे वा, वाघोबा हरणाचं मांस खात आहेत, आपल्याला मिळालं तर किती नशीबवान आहेत वाघोबा, असे ते म्हणायला लागले. आणि त्यांनी एक युक्ती योजली, वाघोबांना जाऊन फसवायचं असं म्हणून ते दोघे वाघोबापाशी गेले. तेवढ्यात वाघोबा काय म्हणाले, अरे लाडोबा कोल्हे, माझ्या घशात हाड अडकले, तुम्ही काहीतरी करा, वैद्यबुवांना बोलवा. मग लाडोबा कोल्हे काय म्हणाले, अहो टायगर वाघोबा, हे हरिण आजारी होतं आणि तुम्ही त्याचे मांस खाल्लं, आणि दुसरे म्हणजे आपल्या जंगलचे डॉक्टर चिंकी माकड दादा झाडावर बसले आहेत, त्यांच्याजवळ जाऊन तुम्ही घशातलं हाड काढून या. असं म्हटल्यावर वाघोबा म्हणाले, मी नाही, तुम्ही चिंकी डॉक्टर माकड दादांना बोलवून आणा. पण ती लाडोबा कोल्हे काय म्हणाले, नाही, आम्ही नाही जाणार, ते येणार नाही, ते झाडावर बसल्यात उंच फांदीवर, ते खाली येणार नाही, तुम्हीच जावा आणि हाड काढून या. मग असं म्हटल्यावर वाघोबा पळत पळत त्या झाडाकडे गेले. वाघोबांना कटवल्यावर लाडोबा कोल्होबा हरणाचे मांस खायला लागले. त्यांची युक्ती सफल झाली. मग वाघोबा गेले आणि डॉक्टर चिंकी माकड दादांना काय म्हणाले, डॉक्टर दादा, डॉक्टर दादा, लवकर खाली या आणि माझ्या घशात हरणाचं हाड अडकले, तेवढं काढा, मला त्रास होतोय. मग डॉक्टर चिंकी माकड दादा काय म्हणाले, ठीक आहे टायगर वाघोबा, पण कसं आहे माहीत आहे का, मी या झाडाच्या फांदीवर उंचावर बसलो आहे आणि इथून तुम्ही झाडाच्या खाली आहेसा, इथून लांब असा चिमटा नाही माझ्याजवळ हाड काढायला तुमच्या घशातलं. मग वाघोबा म्हणाले, असे काय हो डॉक्टर दादा बोलता, तुम्ही खाली या आणि माझ्या घशातलं हाड काढा.
मग चिंकी माकडदादा काय म्हणाले, नाही टायगर वाघोबा, मी खाली येऊन तुमच्या घशातलं हाड काढलं असतं, पण कसं आहे, तुम्ही गोड गोड गोल बोलून हाड काढून घेशीला आणि माझी शिकार करून मला खाऊन टाकशीला. मग टायगर वाघोबा म्हणाले, अरे नाही हो डॉक्टर, मी तसं करणार नाही, तुम्ही या खाली. नाही, मला जमणार नाही, तुम्हाला पाहिजे तर आपल्या जंगलातल्या सरोवराच्या काठावर बगळेदादा बसल्यात, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हाड काढून घ्या, ते लांब चोचीने हाड काढतील. पर्याय नव्हता. मग ठीक आहे वाघोबा म्हणाले आणि ते सरोवराच्या काठी गेले. तिथे बगळेदादा बसले होते. बगळेदादांना सगळं सांगितलं वाघोबांनी. मग बगळेदादा स्वभावाने चांगले होते, ते इतरांना मदत करायचे. बगळेदादा म्हणाले, टायगर वाघोबा, तुम्ही काय घाबरू नका, मी हाड काढतो तुमच्या घशातलं. मग बगळेदादांनी आपल्या लांब चोचीनं वाघोबांच्या घशातलं हाड काढलं. हाड काढल्यावर वाघोबांना बरं वाटलं. मग वाघोबा म्हणाले, बगळेदादा, खूप खूप मी तुमचा आभारी आहे. तुम्हाला कधी काळी संकट आलं, गरज वाटली तर मला बोलवा. मग बगळेदादा म्हणाले, होय टायगर वाघोबा, अहो मदत करणं हे कर्तव्य आहे. संकटात असलेल्या एकमेकांना मदत केली पाहिजे आपण, आणि जेव्हा मला संकट वाटेल तेव्हा मी तुम्हाला हाक देईन. असे म्हणल्यावर ठीक आहे म्हणून वाघोबा निघून गेले. वाघोबा निघून गेल्यावर थोड्या वेळाने लाडोबा दोन कोल्हे तेथे आले आणि बगळेदादांना म्हणाले, बगळेदादा, अहो काय सांगू, आमच्या पोटात खूप दुखायला लागले. बगळेदादा म्हणाले, अरे लाडोबा, कशाने दुखायला लागले दोघांच्याही पोटात? काय सांगायचं, अहो आम्ही वाघोबांना लबाड बोललो की तुम्ही हरणाचे मांस खाताय, ते हरण आजारी आहे म्हणून आम्ही लबाड बोललो वाघोबांना, पण ते हरिण आजारी आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही वाघोबांना फसवलं का तर आम्हाला ते मांस खायचं होतं, पण आता आमच्या पोटात दुखायला लागले. मग बगळेदादा म्हणले, ठीक आहे, मी तुम्हाला औषध देतो, पण कसं आहे, असं दुसऱ्याविषयी खोटं बोलू नये, दुसऱ्यांना चुकीचं सांगू नये, खोटं सांगू नये, त्यामुळे आपल्याला त्रास होतो. तुम्ही कशाला वाघोबांना खोटं सांगितलं सा, हरिण आजारी आहे म्हणून? आधीच त्यांच्या घशात हाडूक अडकलं होतं आणि तुम्ही आजारी आहे म्हणून सांगितलं, असं करायचं नाही, चूक केली सा. मग लाडोबा कोल्हे म्हणाले, ठीक आहे, आमचं चुकलं, आम्हाला औषध द्या. मग बगळे दादा म्हणाले, डॉक्टर चिंकी माकड दादांच्याकडे जावा आणि त्यांच्याकडं औषध आहेत, घेऊन या. मग दोन्ही लाडोबा कोल्हे चिंकी माकड दादांच्याकडे गेले. मग चिंकी माकड दादांनी त्यांना औषध दिले. औषध दिल्यावर लाडोबा कोल्ह्यांना काय वाटलं, आता आपण लबाड बोलले वाघोबासनी की हरिण आजारी आहे म्हणून, आणि हे बगळे दादांना कळलंय. बगळे दादा वाघोबांना सांगतील, वाघोबा आपला फडशा पाडतील. हे वाटलं दोघांना आणि त्यांनी काय ठरवलं, आता बगळे दादांना संपवाय पाहिजे. म्हणून दोन्ही लाडोबा कोल्होबा बगळे दादांच्याकडे गेले आणि म्हणाले, बगळे दादा बगळे दादा, आमच्या दोघांच्याही बायका आजारी आहेत, आमच्या घरी चला. मग बगळे दादा म्हणाले, ठीक आहे. मग बगळे दादा दोन्ही लाडोबा कोल्ह्यांच्या घरी गेले. मग गुहेत आत जावा म्हणून सांगितलं. दोन्ही लाडोबा कोल्ह्यांनी सांगितलं, आत जावा. बगळे दादा गुहेत आत गेले, पण दोघांच्याही बायका तिथे नव्हत्या. तिथं भला मोठा अजगर बसला होता आणि बगळे दादा दिसताच अजगराने बगळे दादांना वेटोळं घातलं. बगळे दादा ओरडायला लागले. मग आणि बाहेर लाडोबा कोल्हे दोन्ही हसत बसले. आता बगळे दादांना अजगर गिळून टाकेल आणि आपली चोरी उघडकीला येणार नाही वाघोबांच्या जवळ, असे ते मनात म्हणू लागले. पण बगळेदादांचा आवाज वाघोबांनी ऐकला होता. ते पळत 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 आले आणि अजगराला म्हणाले, ए अजगर, अरे काय चांगल्या प्राण्याला तू असं का करतोयस? बगळे दादा प्रामाणिक आहेत, एकमेकांना मदत करतात, त्यांना तू खाऊन टाकतोयस काय? सोड त्यांना. असं म्हणल्यावर अजगराने बगळेदादांना सोडले. मग अजगर म्हणाले, दोन लाडोबा कोल्ह्यांनी मला बगळेदादांना माराय सांगितलं होतं. मग वाघोबा लाडोबा कोल्ह्यांच्याकडे आले आणि म्हणाले, आता शेवटची संधी देतो, परत असा मित्रद्रोह करायचा नाही. तुम्ही अशी लबाडी करून एकमेकाचे जीव घ्यायला लावले तर तुम्हाला मी या जंगलात राहून देणार नाही, मी शेरखान महाराजांच्याकडे तक्रार करणार. असे म्हणल्यावर दोन्ही लाडोबा कोल्हे वाघोबासनी म्हणाले, आमचं चुकलं, आम्ही परत असं वागणार नाही. म्हणून कोणी आपल्याला चांगली मदत केली तर त्याला आपणही चांगली मदत करावी, त्याच्याशी मित्रद्रोह कधी करू नये, दुष्ट वागू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.